तेतन आई बापन बाई ते माहेरचं राखण, बाई ते माहेरचं राखण ग. त्यात सोन्याच्या उतरंडी, त्यात सोन्याच्या उतरंडीन बाई ते चांदीचं झाकण न. त्यात सोन्याच्या उतरंडीन म्हणे काय चांदीचं झाकण ग. सरल दळण आरती करतेन कापुराची, आरती करतेन कापुराची कपाळीच्या न कुंकासाठी, कपाळीच्या न कुंकासाठी सेवा करतेन शंकराची, कपाळाच्या न कुंकासाठी सेवा करतेन शंकराची. कपाळीचं कुकून बाई दिसन लाल लाल, बाई दिसन लाल लाल न म्हणी सुखी ठेव देवा, म्हणी सुखी न ठेव देवा न माझ्या कुंकवाचा जोड, म्हणी सुखी न ठेव देवा न माझ्या कुंकवाचा जोड. पडल काय ऊन उन्हामंदी दिसन काय, उन्हामंदी न दिसन काय, म्हणी आशीर्वाद देते, म्हणे आशीर्वाद देते न म्हणी तेत माझी माय, ते आशीर्वाद देते न म्हणी तिथं माझी माय. पडल काय ऊन बाई मला काय दिसना, बाई मला काय दिसना ग बाई अंगाला चटके ग, बाई अंगाला चटके तेत अंग काय सोसेना काय, बाई त्या अंगाला चटके ना तेत अंग काय सोसेना ग. इथून दिसत न माझ्या माहेराचं घर, माझ्या माहेराचं घर न बाप माझा न वाचन पोथी, बाप माझा न वाचन पोथी न ऐकू जातय दूर दूर, बाप माझा वाचन पोथी न ऐकू जातय दूर दूर. माहेरी जाईन मी तर बसन बापा पासी, मी तर बसन बापा पासी न आई माझी सांगन गोटी, आई माझी सांगन गोटी न अशी तिथं देती पाणी, अशी तिथं देती पाणी न भाव जयन भागीरथी, अशी तिथं देती पाणी न भाव जयन भागीरथी. भाऊ येत बाचन बाई गणगवत सार.